गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचे आगमन होते आणि आपल्याला लगेच वेध लागतात ते म्हणजे गौरी आगमनाचे. 3 दिवस माहेरपणाला आलेल्या या गौरी घरात प्रसन्नतेचे वातावरण घेऊन येतात. पहिला दिवस त्यांच्या आगमनाचा, दुसरा दिवस त्यांच्या पूजनाचा आणि पाहुणचाराचा आणि तिसरा दिवस असतो ते त्यांच्या विसर्जनाचा. असे एकूण 3 दिवस गौरींचे आपल्या घरामध्ये वास्तव्य असते. अनुराधा नक्षत्रावर त्यांची स्थापना केली जाते, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर त्यांचे विसर्जन करण्यात येते. यावर्षी म्हणजे 2025ला ज्येष्ठ गौरी आवाहन कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, गौरी घरी कशी आणावी, तसेच गौरी घरात घेताना काय म्हणावे, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदा रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी गौरींचे आगमन होणार आहे आणि या दिवशी शुभ मुहूर्त म्हणजे दुपारी 3 वाजून 27 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे साधारणतः 4 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत आपल्याला गौरी घरात घेण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. गौरी घरात घेण्याची तयारी आपण आधीही करू शकतो, फक्त मुहूर्तावर आपण घरामध्ये गौरींचे आगमन करायचे आहे. भाग बदलला की थोड्याफार प्रमाणात रीतिरिवाजही बदलतात. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असू शकते. थोड्याफार प्रमाणात बदल होतात, परंतु सगळीकडे सारखीच पद्धत असते. गौरी आणि गणपती आगमनापूर्वी आपण घराची साफसफाई तर करतोच, परंतु त्या दिवशी देखील आपल्याला विशेष साफसफाई करायची असते. आपले घर, अंगण, परिसर स्वच्छ करून दारामध्ये आपल्या तुळशीभोवती रांगोळी काढून घ्यावी. तसेच तुळशीपासून ते आपण ज्या ठिकाणी गौरी बसवणार आहोत त्या जागेपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. गौरी आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यात, एका ताटामध्ये किंवा एका घमेल्यामध्ये गव्हाच्या राशीवर आपल्याला त्या ठेवायच्या असतात. मग त्यांच्या पुढे त्यांचे दागिने, पानाचा विडा, तसेच त्यांचे अलंकार ठेवून त्यांच्या डोक्यावर आपल्याला पीस ठेवायचे असतात आणि मग त्यांना तुळशीपाशी ठेवायचे असते. तुळशीपासून आपल्याला घरामध्ये गौरी घ्यायच्या असतात. तर 4-5 जणी आपल्याला सुवासिनींना बोलवून या गौरींचे आगमन थाटामाटात उत्साहात करायचे असते. यासाठी अगोदर आपण तुळशीसमोर मुखवटे ठेवून मग त्यांची पूजा करावी, आरती करावी, सुवासिनींना बोलवून आरती करावी, हळदी कुंकू फुले अक्षदा वाहून निरांजन ओवाळून अगरबत्ती लावून त्यांची पूजा करून मग त्यांना घरामध्ये थाटामाटात उत्साहात वाजत गाजत घ्यावे. घेताना एकीच्या हातामध्ये आपल्याला कुंकवाचा सडा करायचा असतो, एकीच्या हातामध्ये मुखवटे, तसेच बाकीच्यांनी ताट किंवा चमच्याच्या साहाय्याने वाजवावे किंवा घंटानाद करत गौरींना घरात आणावे. घरात घेताना उंबरठ्यावर धान्य ठेवावे, तसेच 5 ग्लासामध्ये 5 प्रकारचे धान्य ठेवत मग ते ओलांडून गौरी घरात आणल्या जातात.
एकीनं म्हणायचं असतं गौरी आल्या, जिच्या हातामध्ये सडा आहे त्याने म्हणायचं कोणाच्या पावली, आणि जिच्याकडं मुखवटे असतील त्यांनी म्हणायचं गौरी आल्या सुखसमृद्धीच्या पावली. पुन्हा दुसरीने म्हणायचं गौरी आल्या. पुन्हा हा संवाद वेगवेगळ्या स्वरूपात म्हणायचा असतो. गौरी आल्या धनधान्याच्या पायी, गौरी आल्या सुखसमृद्धीच्या पायी, गौरी आल्या गुराढोरांच्या पायी, गौरी आल्या सोन्या नाण्यांच्या पायी, गौरी आल्या मुलाबाळांच्या पायी, गौरी आल्या सुख समृद्धी आणि संपन्नतेच्या पायी. तर असा वेगवेगळा संवाद आपल्याला म्हणायचा असतो. गौरी म्हणजे साक्षात महालक्ष्मीच असतात. काही ठिकाणी यांना महालक्ष्मी देखील म्हटले जाते. तर गौरी घरात आल्यानंतर आपण त्यांना आपलं संपूर्ण घर दाखवून आणावं. अगोदर त्यांना आपलं देवघर दाखवावं, मग नंतर हॉल, बेडरूम, सर्व काही आपलं घर त्यांना दाखवून आणून मग ज्या ठिकाणी आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे त्या ठिकाणी आणून ठेवावं. गौरींची तयारी अगोदर केली तरी पण चालते. अगोदर स्टँडला साड्या वगैरे नेसवून ठेवल्या तरी पण चालतात, किंवा मग गौरी आणून ठेवून त्यांना चहा पाणी भाजी भाकरी देऊन मग संध्याकाळी साड्या नेसवल्या तरी पण चालतात. आपापल्या सवडीनुसार आपण हे काम करायचे असते. काही काही ठिकाणी अगोदरच स्टँडला साड्या वगैरे सर्व नेसवून डेकोरेशन करून तयार असते. काही ठिकाणी ते नंतर गौरी आणल्यानंतर मग त्यांचे चहा पाणी, नाश्ता, संध्याकाळचा भाजी भाकरीचा नैवेद्य असं सर्व काही झाल्यानंतर मग गौरीला साड्या वगैरे नेसवल्या जातात. गौरी घरात आणल्यानंतर पुन्हा त्यांना हळदी कुंकू लावावे, पुन्हा त्यांची आरती करावी, त्यांची विचारपूस करावी आणि मग त्यानंतर त्यांना चहा पाणी द्यावे. चहापान झाल्यानंतर मग त्यांना संध्याकाळी भाजी भाकरी, वरण भात असा नैवेद्य दाखवावा आणि मग त्यानंतर आपण आपली डेकोरेशनची तयारी करावी. आमच्याकडे आम्ही गौरी घरात घेतो आणि त्यांचे चहा पाणी नैवेद्य वगैरे झाल्यानंतर मग संध्याकाळी त्यांना साड्या वगैरे नेसवल्या जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना पुन्हा चहा पाणी, नाश्ता, फराळाचे पदार्थ ठेवावेत आणि त्यानंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य करावा. तर सकाळी फराळाचे पदार्थ, चहा पाणी ठेवावे आणि 10च्या नंतरनं किंवा आपला जेव्हा स्वयंपाक आटोपेन त्यावेळेस त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य द्यावा. सकाळी 10 ते 11च्या दरम्यान पुरणपोळीचा नैवेद्य झाला पाहिजे, कारण जेवणाच्या टायमाला हा नैवेद्य आपण त्यांना अर्पण करायचा आहे. त्यानंतरनं दोन गौरीच्या रूपामध्ये आपल्याला दोन सुवासिनींना बोलवून त्यांना जेवण, पुरणपोळीचा नैवेद्य देऊन त्यांची ओटी भरावी. तसेच संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलावे. आपणही एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी जावे. आणि तिसरा दिवस असतो तो म्हणजे गौरी विसर्जनाचा. तर या दिवशी गौरींना शेवयाच्या भाताचा नैवेद्य दाखवावा. शेवयाचा भात किंवा मग शेवयाची खीर याचा नैवेद्य दाखवून मग गौरीचे विसर्जन केले जाते. या दिवशी देखील सुवासिनींना बोलावून दोरे घेतले जातात. हे दोरे घेताना त्यामध्ये खारी, खोबरे, हळकुंड, सुपारी, हळदी कुंकू, जास्वंदाचे फूल, लोकर, तुळशीपत्रे, नागवेलीची पाने, झेंडूची फुले, तर अशा साहित्याच्या गाठी मारून मग हे दोरे घेतले जातात आणि त्या गौरीच्या समोर पूजले जातात आणि मग गौरीचे विसर्जन केले जाते.
हे विसर्जन 12च्या अगोदरच करावे, परंतु विसर्जन करून मग गौरी आपण संध्याकाळपर्यंत ठेवल्या तरी पण चालतात. फक्त त्यांना हलवून ठेवावे आणि मग नंतर संध्याकाळपर्यंत कधीही डेकोरेशन हे काढलं तरी पण चालते. तर असा हा गौरींचा 3 दिवसांचा सण खूप थाटामाटात साजरा केला जातो. विविध प्रकारच्या गौरी कशा बसवाव्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या आणि वेगवेगळ्या स्वरूपातील गौरी नक्की पहा. व्हिडिओमध्ये जो देखावा आहे तुळशीला पाणी घालणारी गौरी आणि पारायण करणारी गौरी, तर या गौरी देखील आपल्या चॅनलवरती आहेत. तुळशीला पाणी घालताना गौरीला साडी कशी नेसवावी, तसेच पारायण करताना म्हणजेच बसलेल्या गौरीला साडी कशी नेसवावी हे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.